शिवकुमार यांच्या पुतळ्याचे दहन, भाजपचा राज्यभर तीव्र आंदोलनाचा इशारा. राज्याचे उपमुख्यमंत्री डी के शिवकुमार यांनी इतर समाजाला आरक्षण देत असताना संविधान बदलण्याची भाषा करून भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अपमान केला आहे. त्यामुळे काँग्रेस सरकारने दलित समाजावर घोर अन्याय केला असून उपमुख्यमंत्री शिवकुमार यांनी आपले विधान त्वरित मागे घेऊन दलितांची माफी मागावी, अन्यथा राज्यात तीव्र आंदोलन करण्यात येईल, असा इशारा आमदार शशिकला जोल्ले यांनी दिला. येथील छत्रपती धर्मवीर संभाजी चौकात निपाणी भाजपच्या वतीनं काँग्रेस सरकारविरोधात मानवी साखळीसह शिवकुमार यांच्या पुतळ्याचं दहन करून आंदोलन करण्यात आलं.
आमदार जोल्ले पुढे म्हणाले, अधिवेशन सुरू असताना सभापतींनी भाजपच्या आमदारांना निलंबित करून त्यांना त्यांच्या अधिकारापासून दूर ठेवण्याचा प्रयत्न केला आहे. एस सी एस टी समुदायाचा निधी गॅरंटी योजनांवर खर्च करून एस सी एस टी समुदायावर अन्याय केला आहे. याविरोधात संपूर्ण राज्यात भाजप आंदोलन करत आहे. त्या सर्व अठरा आमदारांचे निलंबन मागे घेऊन त्यांना आदरपूर्वक वागणूक द्यावी. यावेळी नगराध्यक्षा सोनल कोटडिया म्हणाल्या की राज्यातील काँग्रेस सरकार वोट बँकेचे राजकारण करत असून गॅरंटी योजनांमुळे राज्याच्या विकासाला खीळ बसली आहे. यावेळी अभय मानवे, श्रीकांत मन्ने यांनी मनोगतातून काँग्रेस सरकारचा निषेध व्यक्त केला. यावेळी भाजपच्या कार्यकर्त्यांनी काँग्रेस विरोधी नामफलक हातात घेऊन काँग्रेस सरकारच्या विरोधात घोषणा देत परिसर दणाणून सोडला होता.
स्टेटमेंट दिला की त्या समाजाला आम्ही आरक्षण देण्याकरिता आपल्या घटनेचे शिल्पकार, आमच्या हृदयामध्ये सगळ्या सगळ्या जाती धर्मांच्या हृदयामध्ये विराजमान असलेले आपल्या घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेली घटना देखील बदलायचं झालं तर बदलतो आणि एकाच समाजाला आम्ही आरक्षण देतो म्हणून जे काही स्टेटमेंट दिलं ना, त्याच्या विरोधात आज आम्ही कर्नाटक राज्यभरामध्ये हे स्ट्राईक.
यावेळी उपनगराध्यक्ष संतोष सांगावकर, पी एल डी बँकेचे अध्यक्ष एस एस उपाध्यक्ष विजय टवळे, हालशुगर संचालक राजू गुंदेशा, समित सासने, सुनील पाटील, गीता पाटील, बंडा घोरपडे, मधुकर पाटील, सूरज खवरे, प्रणव मानवी, दादाराजे निपाणकर, प्रशांत केस्ती, योगिता घोरपडे, विभावरी खांडके, सोनाली उपाध्ये यांच्यासह नगरसेवक, नगरसेविका व इतर भाजप कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी गौतम जाधव, निपाणी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.